मंडळी, सध्या विधानसभेच्या निवडणुकांचे वेध अनेक राजकीय नेत्यांना लागलेत. त्यामुळे आता राजकीय जुळवाजुळव करण्याच्या दृष्टीनं बरेच जण तयारीला देखील लागलेत. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार ajit pawar गटाचे नेते आणि माढ्याचे आमदार babandada shinde यांनी आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासोबत sharad pawar यांची भेट घेतली आहे. काल पुण्यातल्या मोदीबाग निवासस्थानावर babandada shinde हे शरद पवारांच्या भेटीला आल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यामुळे आता Madha विधानसभेवर सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. एकीकडं ajit pawar गटाचे प्रबळ उमेदवार असणारे babandada shinde हे त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांच्या तिकिटासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला नुकतंच शिंदे गटातून sharad pawar गटात प्रवेश केलेले संजय बाबा कोकाटे हे देखील इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे कारखानदार अभिजित पाटील हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं समजतंय. त्याबरोबरच baban shinde यांनी जशी शरद पवारांची भेट घेतली तसं माढ्यातील काँग्रेसच्या नगराध्यक्षा मीनल साठे यांनी देखील काँग्रेसकडून त्या मतदारसंघावर आपला दावा ठोकलाय. त्यामुळे माढ्याचा पुढचा आमदार नेमका कोण असेल त्याबद्दल आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. पण मग babandada shinde यांना आपल्या पक्षात घेऊन sharad pawar नवीन डाव टाकणार का? babandada shinde आणि sharad pawar यांच्या भेटीमागचे राजकीय अर्थ नेमके काय आहेत? नेमकी कशी असतील यंदाची Madha विधानसभेची गणितं? कोण होईल माढ्याचा पुढचा आमदार? सगळंच या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपून आता पुढच्या काही महिन्यांमध्येच राज्यात विधानसभा निवडणुकीचा संग्राम सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. अशातच लोकसभा निवडणुकीत राज्यात चर्चेचा विषय ठरणारा madaha loksabha मतदारसंघ विधानसभेच्या निवडणुकीत देखील चर्चेत राहण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये सातत्यानं घडणाऱ्या राजकीय घडामोडी. तर बघा, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे माढ्याचे आमदार babandada shinde आणि त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांची कालच भेट घेतली आहे. त्यानंतर लगेचच आज काँग्रेस पक्षानं Madha विधानसभा मतदारसंघावर दावा ठोकला आहे. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात Madha मतदारसंघावरून रस्सीखेच होण्याची चिन्ह आहेत. आता दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी ajit pawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी कोणी sharad pawar गटामध्ये घरवापसी करणार नाही असं सांगितलंय. पुढे ते असंही म्हणाले की नेते कामानिमित्त भेटीगाठी घेत असतात म्हणून मग ते घरवापसी करतील असं होत नाही. पण ajit pawar गटाचे babandada shinde यांनी जर sharad pawar गटात घरवापसी केली तर महायुतीकडून कोण उमेदवार असणार हे पाहणं औत्सुक्याचं असेल. तत्पूर्वी आपण Madha विधानसभा मतदारसंघाचा थोडक्यात इतिहास बघूया. तर बघा मंडळी, Madha विधानसभा हा Madha, माळशिरस आणि पंढरपूर तालुक्याचा मिळून बनलेला आहे. माळशिरस तालुक्यातली 14 गावं, पंढरपूर तालुक्यातली 42 गावं आणि माढ्यातली 78 गावं अशी मिळून एकूण 134 गावं त्या मतदारसंघामध्ये आहेत.
तिथं विधानसभेला एकूण 3 लाखांपेक्षा जास्त मतदान आहे. त्यातही माढा विधानसभेमध्ये जातीय समीकरणं स्ट्रॉंग बांधावी लागतात. त्याचं कारण म्हणजे तिथं फक्त 35% मराठा मतदान आहे, तर इतर ओबीसी, मुस्लिम आणि मागासवर्गीय मिळून तब्बल 65% मतदान आहे. आता एकेकाळी sharad pawar यांचे निकटवर्तीय मानले जाणारे आणि सध्या ajit pawar गटात असणारे babandada shinde हे सलग 6 टर्म झालं Madha विधानसभा मतदारसंघामधून निवडून येत आहेत. आमदार babandada shinde यांचा Madha विधानसभा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. साखर कारखाने, बँका, बाजार समित्या, जिल्हा दूध संघ यावर babandada shinde यांचं वर्चस्व आहे. तसंच त्यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे सध्या सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आहेत आणि babandada shinde हे स्वतः साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. त्यामुळे शिंदे कुटुंबियांचा Madha तालुक्यात मोठा संपर्क आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत babandada shinde यांनी शिवसेनेच्या संजय कोकाटे यांचा 68,245 मतांनी पराभव केला होता. तर 2014 साली त्यांनी अपक्ष म्हणून उभे राहिलेल्या कल्याण काळे यांचा 35,778 मतांनी पराभव केला होता. त्या निवडणुकीत तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी देखील 40,000ची निर्णायक मतं घेतली होती. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांना Madha विधानसभेतून 52,515 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळं त्या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी sharad pawar गटाला पूरक वातावरण आहे हे बबनदादा शिंदे यांना कळून चुकलं असल्यानं त्यांनी शरद पवारांची भेट घेतली असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव स्वतः babandada shinde यंदा निवडणूक लढवत नसल्यानं त्यांनी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासाठी प्रयत्न सुरू केलेत असं बोललं जात आहे. त्यानुसार आता आमदार babandada shinde यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हे दररोज तालुक्यातील विविध गावांना गाठीभेटी देत आहेत, लहान मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. त्यामुळे यावेळी निवडणूक रणजितसिंह शिंदेच लढवणार अशा Madha मतदारसंघामध्ये चर्चा आहे. पण एकूणच बघायला गेलं तर आमदार babandada shinde यांची आजही मतदारसंघावर चांगली पकड असून सर्व सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. गावोगावी असणारी कार्यकर्त्यांची फळी आणि 12 महिने जनतेत असणारा संपर्क यामुळे आजवर शिंदेंना हरवण्यात विरोधकांना अपयश आलं आहे. पण दुसऱ्या बाजूला मोहिते पाटील आणि शिंदे यांच्यातील राजकीय वैर मात्र सर्वश्रुत आहे. त्यामुळे विधानसभेला babandada shinde sharad pawar गटाकडून लढले तर मोहिते पाटील कोणाला पाठिंबा देणार हे पाहावं लागेल. त्यामुळे अशा वेळी मोहिते पाटील घराण्यातून एखादं नाव चर्चेत आलं तरी देखील नवल वाटायला नको. त्यासोबतच sharad pawar गटातून संजय पाटील घाटणेकर, संजय बाबा कोकाटे हे नेते देखील आता सक्रिय आहेत. म्हणूनच मग आता sharad pawar माढ्याच्या जागेबाबत काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल. आता महाविकास आघाडीकडून sharad pawar गटाला ही जागा सुटणार असं बोलत असतानाच दुसऱ्या बाजूला काँग्रेसनेही त्या मतदारसंघावर आपला दावा ठोकलाय. नुकतंच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सुनबाई आणि माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. पण ही भेट सदिच्छा भेट होती आणि त्यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याची माहिती मिनल साठे यांनी दिली आहे.
मात्र त्या भेटीमागचे विविध राजकीय तर्क काढले जात आहेत. माढ्यातील साठे कुटुंब हे काँग्रेसशी एकनिष्ठ असलेलं कुटुंब मानलं जातं. मध्यंतरी काही काळ साखर कारखाना अडचणीत सापडल्यामुळं साठे कुटुंबानं भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र पुन्हा त्यांनी घरवापसी केली आणि आता मिनल साठे यांनी काँग्रेसकडून माढ्यातून त्यांचा दावा ठोकलाय. त्या दृष्टीने मिनल साठे या देखील आता मतदारसंघात गावोगावचे दौरे करत आहेत. म्हणजे या सगळ्यासोबतच मतदारसंघात असणारा ओबीसी फॅक्टर देखील आपल्याला विसरून चालणार नाही. माढा विधानसभा मतदारसंघातला 65% मतदार हा ओबीसी आणि मागासवर्गीय आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या बरोबरीने धनगर, माळी, मुस्लिम आणि मागासवर्गीय मतांची संख्या भरपूर असल्यानं त्या ओबीसी मतांना पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न sharad pawar गटाकडून होऊ शकतो. माढा विधानसभेमध्ये sharad pawar गटाकडून शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे हे दोन मातब्बर उमेदवार सध्या इच्छुक आहेत. पण त्यातही धनगर समाजाचे शिवाजी कांबळे यांचं पारडं इथं जड असल्यामुळं ऐनवेळी जातीय समीकरणं डोळ्यासमोर ठेवून शरद पवारांनी इथून शिवाजी कांबळेंना संधी दिली तर नवल वाटायला नको. एकूणच त्यांच्या उमेदवारीनं sharad pawar हे ओबीसी मतांची बेरीज करण्याची शक्यता आहे. माढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीनं लोकसभेला तब्बल 52,000 मताधिक्य मिळवलं होतं. त्यावेळी माढा विधानसभा मतदारसंघातून ओबीसी समाजाची भरभरून मतं मिळवून देणारे शिवाजी कांबळे हे त्यावेळी जास्त चर्चेत आले होते. त्यामुळे आता अगदी पहिल्या दिवसापासून माढा विधानसभा मतदारसंघातून 50,000 पेक्षा जास्त आघाडी मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त करणारे शिवाजी कांबळे हे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांना आव्हान ठरू शकतात आणि म्हणूनच sharad pawar शिवाजी कांबळे यांच्या नावाचा देखील इथून विचार करू शकतात असं बोललं जात आहे. दरम्यान माढा विधानसभा निवडणुकीत अभिजित पाटील काय भूमिका घेणार हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शरद पवारांचे खंदे समर्थक म्हणून अभिजित पाटील यांची ओळख होती. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी रणजितसिंह निंबाळकरांचं काम केलं. राज्य सरकारनं त्यांच्या कारखान्याला अडचणीतून बाहेर आणण्याचं आश्वासन दिल्यामुळं त्यांनी लोकसभेला भाजपला मदत केली होती अशी चर्चा होत्या. मात्र आता विधानसभेला ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ते देखील विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. नुकतंच 1 ऑगस्टला त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं होतं. त्यावेळी 4 महिन्यात आपण आमदार होणार असल्याचा दावा त्यांनी केलेला होता. सध्या माढा विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 42 गावांचा समावेश आहे. त्यामुळं पंढरपूर तालुक्यातील ही मतं खूप महत्त्वाची ठरतात. अभिजित पाटील हे पंढरपूर तालुक्यातील आहेत, त्यामुळे ते माढा मतदारसंघातून निवडणूक लढवणार का, त्यासाठी ते पुन्हा एकदा sharad pawar गटात घरवापसी करणार की भाजपकडून निवडणूक लढवणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता अभिजित पाटील यांच्याशिवाय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंत यांचं देखील इथं अस्तित्व आहे.
त्यांचे साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था आहेत. ते सध्या शिवसेना शिंदे गटात आहेत. 2014 साली त्यांनी बबनदादा शिंदे यांच्या विरोधात इथून निर्णायक 40,000ची मतं घेतली होती. त्यामुळं महायुतीमधून शिवसेना शिंदे गटानं देखील इथून दावा ठोकला तर नवल वाटायला नको. पण मंडळी, एकूणच Madha विधानसभा मतदारसंघाचं राजकारण जातीच्या भोवतीच फिरत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा आधार जर आपण घेतला तर सध्याच्या घडीला इथून राष्ट्रवादी sharad pawar गटाचंच पारडं जड दिसतंय. पण sharad pawar इथून कोणाची उमेदवारी जाहीर करणार, तसंच जागा वाटपात काँग्रेस ही जागा आपल्या पदरात पाडून घेणार की नाही हे देखील पाहावं लागेल. आता महायुतीचं इथलं भवितव्य हे देखील बबनदादा शिंदे यांच्यावरच अवलंबून असेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? babandada shinde sharad pawar गटात प्रवेश करतील का? माढ्याचा पुढचा आमदार कोण असेल ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.